Sandhya Live.
स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. भव्य भजन स्पर्धा दोन हजार पंचवीस उद्या एकोणतीस आणि तीस जानेवारी रोजी संत सोपानदेव मंदिर सासवड येथे आयोजित करण्यात आली. सासवड सांस्कृतिक मंडळ आणि बोपगाव भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा होती. भजन मंडळांसाठी उत्तम संधी आणि आकर्षक बक्षिसे, भक्तिमय वातावरणाचा आनंद घ्या. नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. जुन्नर तालुक्यातील मोठ्या असलेल्या नारायणगाव बसस्थानकात प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असल्यामुळे या ठिकाणी भुरटे चोर, मोबाईल चोर यांचा मोठ्या प्रमाणात वावर असतो. त्यामुळे येथे भुरट्या चोऱ्या होत असतात. काल दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास नारायणगाव येथील बस स्थानकात पुणे येथे जा पुणे येथे जाण्यासाठी पुष्पा रामदास दिवेकर वय एकोणसाठ वर्ष राहणारा जुन्नर ही ज्येष्ठ महिला निघाली असता त्यांनी प्रवासात चोरीच्या भीतीने आपल्या गळ्यातील मंगळसूत्र व सोन्याची अंगठी प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून ही पिशवी पर्समध्ये ठेवली होती. पुष्पा दिवेकर या त्यांच्या पती समवेत पुणे येथे जाण्यासाठी बसची वाट बघत असताना त्यांच्या पर्समधील साडेतीन तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र व अंगठी असा दोन लाख सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी गेल्याचं लक्षात आलं. त्यांनी तत्काळ नारायणगाव पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी बस स्थानकामधील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता पुष्पा दिवेकर या बस स्थानकात आले असता त्यांच्या मागे एक महिला फिरत असल्याचं आढळून आलं. त्यानंतर ही महिला पुणे नाशिक एस टी बसमध्ये बसली असल्याचं लक्षात आलंय. या महिलेबाबत संशय आल्याने या महिलेचे सीसीटीव्ही फुटेज व एस टीचा क्रमांक आळेफाटा पोलिसांना देण्यात आला. त्यानंतर नारायणगावच्या पोलीस पथकाने नाशिककडे निघालेल्या बसचा पाठलाग केला. आळेफाटा येथे बस आल्यानंतर पोलिसांनी बस थांबवली व या संशयित महिलेला ताब्यात घेऊन त्या महिलेची झडती घेतल्यानंतर ती महिला वर्धा जिल्ह्यातील असून तिचे नाव संध्या संतोष शेंडे असे सांगून मीच हे चोरीचे दागिने चोरल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी संध्या शेंगडे यांच्यावर नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात येऊन त्या महिलेकडून एका तासातच दोन लाख सहासष्ट हजार रुपयांचे सोन्याचे मंगळसूत्र व अंगठी जप्त करून महिलेला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली असून पुढील तपास पोलीस हवालदार दत्ता तळपाडे करताय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.